तर एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभेची निवडणुकीची मतमोजणीची प्रक्रिया काही वेळातच म्हणजे आता आठ वाजले आहे आणि सुरूही झाली असावी. अ, संपूर्ण तालुक्याचे लक्ष जुन्नर तालुक्याचा आमदार कोण होणार याकडे लागलेलं आहे. तिरंगी लढत होईल असा एक अंदाज होता, नंतर तो पंचरंगी लढत ही झालेली आहे. आशाताई बुचके, देवराम लांडे, सत्यशील शेरकर, अतुल बेनके आणि अपक्ष उमेदवार शरद सोनवणे यांनी देखील अ, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रचार केला. तर अ, सुरुवातीला ही लढत अ, शरद सोनवणे, अतुल बेनके आणि सत्यशील शेरकर आणि देवराम लांडे यांच्यामध्ये जरा चुरस दिसत आहे. तर आपल्या पाठीमागं अ, पत्रकार बंधू आहेत, आमचे गुरु पण आहेत, अ, वाणी साहेब, आणि त्यांच्याकडून आपण विश्लेषण जाणून घेऊया. काय तुमचा, तुम्ही अत्यंत अ, या परिसरामध्ये फिरलेले आहात, काय वाटतं?
तर जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण अकरा उमेदवार आहेत, पैकी पाच जण उमेदवार हे अगदी वजनदार आहेत. त्याच्यामध्ये शरददादा सोनवणे, विद्यमान आमदार आशाताई, शरददादा, देवराम लांडे हे पाचही उमेदवार तुल्यबळ आहेत. दोन राष्ट्रवादी काँग्रेसच्या भांडणामध्ये याच्या रिक्षा सुसाट जाऊ शकते. त्याचबरोबर महाविकास आघाडी होत असताना विद्यमान मंडळींना म्हणजे जे निष्ठावंत राष्ट्रवादी काँग्रेस आहेत त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं त्यांनी कशा पद्धतीनं काम केलंय त्याच्यावर विजयाची गणितं असू शकतात. परंतु एक निश्चित आहे, शरददादा सोनवणे यांचे कार्यकर्ते अतिशय चिवट होते आणि कॉमन मॅन, गरीब मॅन, गरीब माणूस शरददादा सोनवणे यांच्या पाठीशी जास्त दिसतो. कदाचित शरददादा सोनवणे यांची रिक्षा सुसाट जाऊ शकते. सत्यशील शेरकर, अतुल बेनके यांनी बऱ्यापैकी मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा फारसा फायदा होईल असं वाटत नाही.
पण सत्यशील शेरकर देखील रेसमध्ये आहेत, जे शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे तो त्यांच्या पाठीशी ठाम आहे.
पवार साहेबांची जादू या विधानसभा निवडणुकीला फार चालेल असं वाटत नाही.
काय अतुल बेनकेंचं काय चुकलं?
नाही, अतुल बेनकेंनी पवार साहेबांशी सुरुवातीला प्रयत्न केला की आपल्याला बरोबर यायचं आहे, परंतु कोल्हे साहेबांनी त्यांच्या नावाला विरोध दर्शवला आणि त्यांना मग महाविकास आघाडीमध्ये घेतलं नाही. अतुल बेनकेंनी तीन हजार तीनशे तीस तीस कोटींचा निधी आणलेला आहे, विकास मोठ्या प्रमाणात केलेला आहे. परंतु शरददादा सोनवणे यांच्या संदर्भामध्ये जे काही कमरेखालचे वार झाले, आता हे वार कोणी केले, काय केले, सोशल मीडियावर चर्चा काही होत असली तरी आमदार अतुल बेनके यांच्या कार्यकर्त्यांनी तो विषय हाताळायला कमी पडले, त्याचा देखील बेनकेंना फटका बसू शकतो. परंतु जर बहिणींनी मतदान चांगल्या पद्धतीने केलं तर बेनके सरशी पुढे जाऊ शकतो.
हे जे कमरे घालचे पहिल्यांदाच असं घडतंय, त्याच्यामध्ये सहानुभूतीची लाट तयार झाली असं वाटतं का सोनवणे?
नाही, मुळामध्ये तो व्हिडिओ खरा की खोटा त्या संदर्भामध्ये चर्चा न होता हा व्हिडिओ फेक आहे, फेक आहे, खाजगी माणसाला हा व्हिडिओ फेक असल्याचं सांगायचा काय अधिकार नाही. संबंधित यंत्रणेकडनं हा व्हिडिओ खरा की खोटा चेक करायला पाहिजे होता, परंतु वास्तविक अशा कमरेखालचे वार कोणी करू नयेत परंतु निवडणूक म्हटलं की या सगळ्या
जुन्नरची जनता जरा बदलीच्या दृ- अ, बदलाच्या दृष्टीने दिसत होती, पहिल्यापासून आपल्याला अ, दिसत देखील होतं. सत्यशील शेरकर एक उमदा तरुण अ, या निवडणुकीच्या रिंगणात उतरला.
सत्यशील शेरकर उमेदवार जरी नौखा असला किंवा कामाचा असला, कारखाना जरी चांगला चालवला असला तरी पवार साहेबांची कार्यकारिणी म्हणजे तालुक्यातले त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते, निष्ठावंत पक्षाचे आणि उबाठा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कशा प्रकारे काम केलंय त्याच्यावर त्यांचा विजय ठरू शकतो. परंतु चर्चा वेगवेगळी होते. नारायणगावमध्ये बाबू पाटे एक शिवसेनेचा ढाण्यावाघ म्हणून ओळखला जातो, परंतु तिथे सुद्धा खूप फाटाफूट पाहायला मिळाली. सत्यशील शेरकरांच्या आजूबाजूची गावचे लोकसुद्धा आम्हाला शरददादा सोनवणे पाहिजेत, शरददादा आमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत आहेत, सत्यशील शेरकर आमच्या सुखदुःखामध्ये फारसे आले नाही, त्यामुळे आम्ही सोनवणेंच्या पाठीशी असं लोकांचा कल आहे. परंतु आता प्रत्यक्षात काय होईल, पैसे वाटपाचा किती फायदा होतोय, बहिणींचा अतुल बेनकेंना किती फायदा होतोय, हे काही वेळामध्ये स्पष्ट होईल.
सुवर्ण संधी अशी मिळाली होती, शरद पवारांनी आयात करून त्यांना तिकीट दिलं होतं, पण मतदानावर प्रभाव टाकण्यात ते यशस्वी ठरले का? तुमच्या नजरेतून काय वाटतं?
नाही, सत्यशील शेरकर ज्या पद्धतीने लोकांमध्ये जायला पाहिजे होते काही प्रमाणामध्ये ते कमी पडले, ही वस्तुस्थिती आहे. महाविकास आघाडी झाली, शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते एकत्र दिसत होते, परंतु ग्राउंड लेवलला कार्यकर्त्यांनी नेमकं काम कसं केलं याच्यावर शेरकरांचा विजय अवलंबून आहे. पण अनेक लोक म्हणायचे की शेरकरांनी फक्त कारखाना पाहावा, विधानसभा लगेच करू नये आणि त्यांनी काही वर्ष काही दिवस तालुक्यामध्ये फिर फिरावं आणि मग पुढच्या वेळेला प्रयत्न करावा. परंतु शेवटी ही मतं मतांतर असतात, मतदार निर्णय काही पण घेऊ शकतो. शेरकर विजय होऊ शकतात, बेनके विजय होऊ शकतात, पण एक निश्चित आहे शरददादा सोनवणे यांच्याबद्दलचं जनमत जास्त दिसतंय, त्यामुळे सोनवणेंची रिक्षा सुसाट सुटू शकते.
एक अ, दुसरे एक उमेदवार आहे आदिवासी भागातले देवराम लांडे, कसं आणि त्यांना सुद्धा जास्त म्हणजे
देवराम लांडेंचं काम निश्चित चांगलं आहे, आदिवासी भागामध्ये त्यांनी खूप काम केलेलं आहे, परंतु त्यांचं ते मतदान लिमिटेड असणार आहे. तीस पस्तीस हजार मतदान त्यांचं आहे. ते जरी वंचितचे उमेदवार असले तरी दहा पंधरा हजार वंचितचं पण मतदान आहे, परंतु प्रत्यक्ष लांडेंना लोक साथ देतील काही प्रश्न आहे, कारण देवराम लांडेंचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे. आदिवासी समाजाची साथ मिळेल, परंतु पूर्व भागातील लोकांची फार साथ मिळेल असं वाटत नाही. तरी पण देवराम लांडेंना आमदारकीसाठी शुभेच्छा.
आता आशाताई बुचके जरा आपल्या सुद्धा याच्यामध्ये पिछाडीवर आहेत, काय करणार असेल?
आशाताई बुचकेंचं काम निश्चित चांगलं आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी जर त्यांनी सगळ्या नेत्यांशी म्हणजे महायुतीच्या वरच्या नेत्यांशी जर संपर्क ठेवून अधिकृत उमेदवारी मिळवली असती तर आशाताईंना विजयाचे जास्त चान्सेस होते. परंतु आता महायुती असतानाही त्यांनी अपक्ष फॉर्म भरला, अपक्षाला फारसं मतदार स्वीकारणार नाही असं वाटतं, पण आशाताई बुचके यांचं काम चांगलं असल्यामुळं जर आतून काही झालं तर कदाचित आशाताई पण विजयी होऊ शकतात. मतदानाच्या दिवशी आशाताई आजारी पडल्या, ती सहानुभूती सुद्धा आशाताईंना मिळू शकते, पण अपक्षाला थोडीशी मर्यादा पडते. आशाताईंचं जरी काम चांगलं असलं तरी आशाताई आणि शरददादा यांच्यामध्ये फरक आहे. आशाताईंकडनं लोक कामं करून घेतात, परंतु मतदानाची वेळ आली की लोक युटर्न घेतात.
हे होते ज्येष्ठ पत्रकार सुरेश वाणी. पत्रकारितला खूप दांडगा अभ्यास आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड या भागातली पत्रकारिता उत्तम प- पद्धतीने त्यांनी पार पाडलेली आहे. आता आपण त्यांच्याकडून एक अंदाज घेतला, परंतु त्यांच्या बोलण्यातून देखील जाणवत आहे की रिक्षा मात्र जुन्नर तालुक्यामध्ये सुसाट सुटणार आहे, हे मात्र नक्की. JUNNAR TIMES, Lenyadri.